पुसद तालुक्यात डीवायएसपी यांचा दौरा. आज दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता पुसद तालुक्यात यवतमाळ जिल्ह्याचे डीवायएसपी अधिकारी साहेब दौऱ्यावर आले होते. यावेळी वसंतनगर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक वानखेडे तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी सुद्धा सोबत होते. हा दौरा उद्या म्हणजेच अठरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेच्या नियोजनाकरिता करण्यात आला होता. या दौऱ्यात भाजप जिल्हा अध्यक्ष डॉक्टर आरतीताई फुपाटे व त्यांचे पती डॉक्टर हरिभाऊ फुपाटे यांच्या घरी विशेष बैठक घेण्यात आली. त्यावेळी पुसद तालुक्यातील व बेलोरा मंडळातील भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात तालुका अध्यक्ष विनोद जिल्हेवार, मंडळ अध्यक्ष योगेश मुराई, माजी नगरसेवक निखिलभाऊ चिद्दरवार, जिल्हा उपाध्यक्ष अजयभाऊ पुरोहित तसेच तालुका सरचिटणीस योगेशभाऊ राजे आदींचा समावेश होता. यावेळी डीवायएसपी अधिकारी साहेबांनी आरतीताई फुपाटे यांच्या घरासमोरील ट्रान्सपोर्ट गाड्या व उद्या होणाऱ्या सभेच्या परिसरातील जागा मोकळी ठेवण्याचे स्पष्ट निर्देश ट्रान्सपोर्ट मालक व स्थानिक नागरिकांना दिले. Maharashtra police news चोवीस.